जय श्रीराम, मी तुमचा लाडका आरजे. तर आपली ही ट्रिप होत आहे damanची, दोन दिवसाची आहे. आणि बॅक साईडला तुम्ही व्ह्यू पाहतच असाल, एकदम जब्बर. तर ही आपली गाडी आणि हा मी, आणि आता चाललोय नदीजवळ. तर आपण निघालोय. काय भारी रस्ता यार, आहे आहे एकच नंबर. हा व्ह्यू म्हणजे एकदम भारी पाहायला. जव्हार जाताना हा पॉईंट नक्कीच विजिट करायला पाहिजे. वरती एक हॉटेल आहे, हॉटेलचं नाव सांगेल मी तुम्हाला. तर तिकडं सर्व ग्रुपचा फोटोशूट चालू आहे. खाली पण गाडी आली असते आपली इकडनं, पण नाही, आपले नेटवर्क पण नाही. इथलं लोकेशन काय आहे ते पण आपल्याला सांगता येणार नाही. पण सर्वात भारी हा व्ह्यू. जेव्हा पावसाळ्यात ही नदी वाहत असेल तर काय भारी दिसत असेल. तर इथं काहीतरी बसायचा पण काहीतरी प्लॅन केला होता हा वाला इथं या साईडला. एवढी शांतता वाटते ना, खरंच बाईक राईडला प्लॅन करावाच लागेल भाई. जर लाईफ जगत असाल ना, कितीही काम असो, कामातून थोडा वेळ काढा तुम्ही आणि अशा प्लेसला नक्कीच विजिट करत जा. एक दिवसासाठी जास्त लांब पण नाही आपल्या nashikपासून. nashik जे असतील, टायमाचा वेळचा बहाणा जर देत असेल ना, काही काही तो बहाणा दूर करा, ते कारण बंद करा आणि विजिट करा या सुंदर प्लेसवर. हा एवढं भारी आहे ना, माइंड फ्रेश झाला यार माझा, जेवढं पण टेन्शन होतं ते. तर हा बॅक साईडला व्ह्यू होता आपला. फोटोशूटला हे झाड पण भारी आहे, ते झाड पण भारी आहे आणि ते बॅक साईडला आहे धुकं दिसतंय, ढग असे खाली आलेले आहे. आणि हा जो आहे या साईडला ही नदी पण पार पूर्ण येते. तिकडे पण साईडला झरणा आहे.
तिकडं पण साईडला झरणा आहे, तिथं जाऊ शकत नाही, टायमाचं बंधन आहे आपल्याला. आता निघू परतीच्या प्रवासाला, सॉरी damanच्या दिशेने.
इथपर्यंत असं पूर्ण हे पाण्यात राहतंय, सर्व पाण्यात आहे, हे पूर्ण पाण्यात राहतं.
हा
हो, असं ह्या या बा हे वरचं झाड आहे ना, असं इथपर्यंत पाण्याची लेवल राहते पूर्ण.
हम्म
इकडनं पाणी वाहत राहतं. तो जो पुढचा जो दिसतो ना वाट साचवलेलं पाणी, तिथून वरतून पाणी येतं.
हा तो झरणा पावसाळ्यात अजून भारी दिसत असेल फुल पाणी.
पावसाळ्यातच एकदम भारी राहतं इथं.
आता जो व्ह्यू बघितला त्याचं लोकेशन दाखवतो मी तुम्हाला कुठं आहे. हा nashikकडनं रस्ता आहे तो, आणि हा जव्हारकडे जातो. nashikकडून आला ना घाटात तुम्हाला वॉल ब्रिज ढाबा लागेल, हावाला वॉल ब्रिज ढाबा. तिथून गाडी इकडे लावायची या साईडला, आणि तो साईडला रस्ता आहे इथून त्या साईडने पायी जाण्यासाठी रस्ता आहे, मस्त पायऱ्या वगैरे आहे. इकडे पण या साईडला मस्त व्ह्यू आहे. आणि जर तुम्ही खाली गेले ना नदीमध्ये, सर्वात बेस्ट व्ह्यू भेटतो तुम्हाला. तुम्हाला फोटोशूटला, तुम्हाला कॅम्पिंगला आणि काही तुम्हाला जी पार्टी असेल छोटी मोठी मित्रांसोबत, त्यासाठी खूप भारी प्लेस आहे. आणि हा जो आहे या साईडला ब्रिज लागतो या साईडचा पूर्णतः पूर्ण. आणि हा जेवढा बी रस्ता आहे हा पूर्ण एवढा बेस्ट रस्ता आहे. म्हणजे सर्वात जास्त जर आपण विचार केला ना, कारपेक्षा जो राईड करतो आपण बाईकने तो सर्वात बेस्ट. तर जास्त करून तर आमचे बाईक लवर्स जेवढे बी आहे त्यांना सांगेल बाईक राईडला नक्कीच या. तर चला सर्वांचा आता फोटोशूट करू आणि निघू आपण पुढच्या प्रवासासाठी. तोपर्यंत जय श्रीराम.